सरकार हे रातोरात आपत्काल जाहीर झाल्या झाल्या त्या सरकारची सगळी सूत्र ही केंद्राने ताब्यात घेतली. आणि ही सगळी घटना घडण्याचं कारण होतं की अलाहाबाद हायकोर्टाने एक जजमेंट दिलं आणि त्या अलाहाबाद हायकोर्टाच्या जजमेंटमुळे त्या काळामधल्या पंतप्रधान आदरणीय इंदिराजी गांधी असतील आणि त्यांची राजवट असेल, या सगळ्या राजवटीला असं वाटलं की आता आपली राजकीय सत्ता जाणार आणि राजकीय सत्ता जाणार आणि त्याबरोबर 6 वर्ष आपल्याला निवडणूक लढवता येणार नाही. आणि त्या रागाच्या पोटी हायकोर्टाला मानायचं नाही, सुप्रीम कोर्टाला मानायचं नाही आणि तहयात आपली सत्ता ठेवायची, याच्यासाठी आपत्काल ह्या देशामध्ये घोषित करण्यात आला. आपत्काल घोषित केल्यानंतर आपल्या देशामधले पत्रकार बांधव असतील, काही गायक आपले किशोर कुमार असतील, त्यांच्यासारखे गायक असतील, या सगळ्या लोकांवर ऑल इंडिया रेडिओनी बंदी घातली. आपल्यामधल्या राजकीय नेत्यांना जेलमध्ये डांबून ठेवलं आणि जेलमध्ये घालण्याचं कारण काही न देता त्या सगळ्या लोकांना जेलमध्ये घातलं. आणि आज खऱ्या अर्थानं या सगळ्या परिस्थितीतून बाहेर येऊन भारत हा प्रगतिशील देश झालेला आहे. आज भारताची आजची परिस्थिती काय? 1947 साली ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेचा भारत आणि आज 2025 साली असणारा भारत, ह्यामध्ये जी प्रगती झालेली आहे त्यातली प्रामुख्यानं प्रगती मागच्या 11 वर्षामध्ये जास्त गतीने झालं असं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की मागच्या 11 वर्षामध्ये ज्या मूलभूत व्यवस्था करण्याचं काम मोदीजींच्या सरकारने केलं, संरक्षण क्षेत्रामध्ये जे काही काम केलं आणि महत्वाचं की आपल्या ह्या आणीबाणीच्या दुर्दैवी घटनेला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या बद्दल देशामध्ये ज्या शूरवीर लोकांनी हे सहन केलं त्यांचा सत्कार करण्याचं मोठं काम हे देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज होतंय. हे रेकग्निशन देण्याचं जे काम आहे हे रेकग्निशन देण्याचं काम आज होतं की वन रँक वन पेन्शन मोदीजींच्या सरकारने केलं. एमर्जन्सीमध्ये ज्या लोकांवर अन्याय झाला त्या लोकांना रेकग्निशन देण्याचं काम मोदीजींच्या सरकारने केलं. लोकांना हुडकून हुडकून बोलवून बोलवून की आपण हे देशासाठी एके प्रकारे खूप मोठं काम केलंय हे सांगण्याच्या बद्दलचं देखील काम हे आज या सरकारच्या माध्यमातून होतंय. आणि त्यामुळे आज आपलं जे सरकार आहे हे सरकार दिलेला शब्द पूर्ण करतात. 370 कलम हटवणार, घोषणापत्रामध्ये आपण म्हटलं होतं भारतीय जनता पार्टीने 370 कलम हटवलं. 370 कलमाच्या विषयी मी एका पब्लिक फोरममध्ये चर्चा करत होतो, एक सभेचा कार्यक्रम होता आणि सभा संपल्यानंतर खाली बसल्यानंतर आपण जी चर्चा करतो त्या चर्चेच्या दरम्यान मी हे किती चुकीचं आहे हे सांगत होतो. 370 कलम या देशामध्ये असणं हे चुकीचं आहे. आणि त्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक म्हणायचे की एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान नहीं चलेंगे. की एका देशामध्ये दोन झेंडे कसे असू शकतात, दोन पंतप्रधान कसे असू शकतात, दोन घोषणा वेगवेगळ्या कशा असू शकतात, भारत हा एक आहे. आणि भारत एक असताना काही लोकांनी षडयंत्र केलं आणि 370चा स्पेशल स्टेटस हा जम्मू अँड काश्मीरला दिला आणि तिथं त्यांनी सगळे फायदे भारताचे घ्यायचे, भारताच्या टॅक्स पेयरचे पैसे वापरायचे आणि मात्र तिथं कोणाला अधिकार नाही, अशा पद्धतीचं एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण केलं. आणि देशाची अखंडता आहे, एकात्मकता आहे, याला खऱ्या अर्थानं तडा पोहोचवण्याचं काम हे काही मागच्या लोकांनी राजकारणाच्या सत्तेच्या खुर्चीसाठी केलं. मी ज्या वेळेला त्या पब्लिक फोरममध्ये बसलो होतो आणि मी चर्चा करत होतो त्यावेळेला एक व्यक्ती तिथं आम्ही बसलेलो असताना म्हटला की साहेब तुमच्याशी 2 मिनिटं बोलायचं आहे, आणि तो बाजूला घेऊन गेला आणि त्यांनी मला सांगितलं की I am also Kashmiri Pandit. आणि मग त्यांनी 15-20 मिनिटं मला सांगितलं की एक दिवस असा आला की माझे वडील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये होते आणि माझ्या वडिलांना तिथल्या एका शिपायाने सांगितलं की तुमचं नाव आलेलं आहे आणि तुमचं कुटुंबाच्या कुटुंब संपवण्याचा आता संदेश तिथे एका ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि आता तुम्ही काही जगणार नाही, तुम्ही पळून जा. त्यावेळेला त्या कुटुंबातली 13 लोक आहे तसं सामान टाकलं आणि थोडंफार सामान उचललं. त्यांनी मला आठवण सांगितली की एकच आम्ही सुटकेस घेतली आणि त्या सुटकेसला घेऊन आम्ही 13 लोक पळालो, बसमध्ये बसलो आणि बसमध्ये बसल्यानंतर आम्ही प्रवास करत असताना आम्हाला अशी भीती वाटली की बसला थांबवतील आणि तसंच झालं. रस्त्यामध्ये दगडफेक झाली आणि दगडफेक झाली ती एका माझ्या लहान भावाच्या डोक्याला दगड लागला आणि तिथंच त्या फोरम मध्ये तो भाऊ होता, त्याला बोलवलं आणि त्याला मला भेटवलं तर इथं त्याच्या मार्क होता आणि हा दगड लागला, हा त्या काळामध्ये लागला. आणि आम्ही बसच्या ड्रायव्हरला सांगितलं की बस थांबू नका, काही झालं तरी बस इथनं घेऊन जावा. आणि म्हटले आमचं सुदैव असं की बसचा ड्रायव्हर हा शीख समाजाचा होता आणि तो ड्रायव्हर म्हटला की कोणी पुढे आलं तर मी उडवणार, मी गाडी काय थांबवणार नाही, मी गाडी पळवत नेणार. आणि बरेच ठिकाणी थांबवायचा प्रयत्न केला पण त्या बसच्या ड्रायव्हरनी गाडी थांबवली नाही. मग 13 लोक आम्ही त्या बसमधल्या बऱ्याच लोकांबरोबर वाचलो आणि एका मित्राच्या स्पेअर खोलीमध्ये 13 लोक आम्ही महिनोन महिने राहिलो आणि मग आम्ही वाचलो आणि मग आम्ही इथपर्यंत पोहोचलो. अशी गोष्ट त्यांनी मला प्रत्यक्ष सांगितली. त्यामुळे काश्मीर फाईल्स बघताना आपल्या अंगावर काटा उभा राहतो, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अशा गोष्टी सांगितल्यावर मला खऱ्या अर्थानं साक्षात्कार झाला की कशातून लोकांनी दिवस काढले.
आणि आज आपण बघतो सगळीकडे म्हणतात की लोकशाहीचा आवाज दाबवायचा प्रयत्न करतात. काय लोकशाहीचा आवाज दाबायचा प्रयत्न केला? मतदानाचा टक्का वाढला, ही काय लोकशाही दाबायचा प्रकार आहे? आता मला तरी हसू येतं की आपले इथले जे माजी विधानसभेचे सदस्य, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, त्यांनी आता कोर्टात केस दाखल केली. केस काय दाखल केली आहे की हा जो विजय झालाय हा चुकीचे मतदार वाढवल्यामुळे विजय झाला. आता मला आपण सांगा, मतदार वाढवायचे नाही, प्रचार चालला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा की मतदार वाढवा. काकांना मुलगा झाला, तो 18 वर्षात झाला, तो होणार ना मतदार का नाही होणार? मुलं जन्माला आली ती भविष्यात 18 वर्षाची होणार का? होणारच नाहीत कधी. मला काही कळतच नाही. मतदान वाढवा म्हणून प्रचार करते Election Commission of India. EVM, electronic voting machine कधी आलो?
काँग्रेसच्या.
पृथ्वीराज चव्हाण साहेब पंतप्रधान कार्यालयीन मंत्री असताना ह्यांनी नोट लिहिली, नोट की ईव्हीएम आणा. ह्यांनी नोट लिहिली, हे ईव्हीएम वर निवडून आले दोनदा, 14 साली निवडून आले, 19 साली निवडून आले. त्यावेळेला ईव्हीएम चांगलं होतं. लोकसभेला गुदगुल्या होत होता तुम्हाला एकटीच जागा आल्यावर निवडून, आणि विधानसभेला म्हणता आता ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला. म्हणजे मला ह्यांचं कळत नाही की इतके वर्ष तुम्ही सत्तेत राहिला तरी सुद्धा तुम्हाला ते आता हाव सुटत नाही, खुर्चीची हाव सुटत नाही आणि लोकांनी नाकारलं हे मान्य करा ना. आज आपल्याला मला सांगा, जनसंघापासून ह्या मतदारसंघामध्ये कधी भारतीय जनता पार्टी कधी आली का निवडून? ज्या वेळेला महाराष्ट्राचं सर्वेक्षण एजन्सीज करायच्या त्यावेळेला देवेंद्रजींना एजन्सीज काय सांगायच्या की आदरणीय साहेब मुख्यमंत्री होते ना 14 ते 19, त्यावेळेला साहेबांना एजन्सीज सांगायच्या की साहेब 287 येतील निवडून, Karad दक्षिण येऊ शकत नाही तुमचा निवडून, काँग्रेस माइंडेड मतदारसंघ शक्य नाही, तर काही तुम्ही वेळ घालवू नका. शेवटी नेत्यांवर एवढा बिंबवायचा प्रयत्न केला की हिथं शक्यच नाही, हिथं केडर असा आहे, हिथं असं आहे, तसं आहे. मी सातत्यानं देवेंद्रजींना सांगायचो, म्हटलं साहेब अंधेरा हटेगा कमल खिलेगा, येणार भारतीय जनता पार्टीचा निवडून, फक्त प्रयत्न करत राहूया. मला तर असं इतके लोक सांगायचे, मला म्हणायचे वेळ घालू नका, कशाला वेळ वाया घालवताय, इथं कशाला तुम्ही एनर्जी इतकी घालवताय, इथं होणार आहे का, जमणार आहे का? पण मला मनामध्ये कॉन्फिडन्स होता की हे जमणार. आणि हे जमवण्यासाठी लोकांपर्यंत आपण पोहोचलो, लोकांचा मान सन्मान केला, लोकांना पटवून दिलं की Congress is not the party for, Bharatiya Janata Party आपल्यासाठी चांगली आहे, bjp इथं काम करू शकते, चांगलं काम करू शकते. आणि त्यानंतर अनेक वर्ष संघर्ष केल्यानंतर आज लोकांनी आपल्याला विजय दिला. आणि आज यांची अवस्था काय झाली, यांच्या गाडीत बसणारे सुद्धा लोक थांबायला तयार नाहीत काँग्रेस. आज परिस्थिती अशी आहे की नामशेष होतील 5 वर्षात, नामशेष.
भारतीय जनता पार्टी जनसंघापासून 1980 पासून अटलजी ज्या वेळेला त्यांनी मोठा लढा केला तेव्हापासून भारतीय जनता पार्टी सातत्य ठेवून लढत राहिली. पण ह्यांची अवस्था बघा, 2029ला ह्यांना औषधाला सुद्धा शिल्लक माणसं यांच्याजवळ राहणार नाही, इतकी यांची वाईट अवस्था या मतदारसंघामध्ये होणार आहे. कारण विचारच नाही तुमच्याजवळ. आज आपल्याकडे एक संघाचा विचार आहे, जुन्या लोकांचा विचार आहे, आपल्यासारखे असे अनेक वेळेला संघर्ष केलेले लोक देखील या सगळ्या मुवमेंटमध्ये आहे. फक्त आज मला एका गोष्टीचा आनंद होतो की जे आयडेंटिफिकेशन आणि नोंद घेऊन या सगळ्या गोष्टी आम्हाला ठाऊक आहेत, आम्ही तुमच्यामुळे आहोत हे सांगायची प्रक्रिया आज सुरू आपण केली, ही अत्यंत अभिनंदनीय आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सगळे आमचे मंडल अध्यक्ष असतील, सुनील बापू असतील, धनाजी काका असतील, सगळी टीम आमची असेल, यांचं मी मनापासून आभार मानतो की हा कार्यक्रम आपण घेऊ शकतो. मी सक्त सूचना दिल्या होत्या की 2000 5000चा कार्यक्रम नका घेऊ. लोक म्हणत होते आपत्कालला 50 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्यासाठी आपण मोठा कार्यक्रम घेऊ. म्हटलं नाही घ्यायचा आपल्याला 5000चा कार्यक्रम, आपण इतर घेऊ शकतो, पाहिजे तेवढे माणसं जमवू शकतो. या कार्यक्रमाला ज्यांच्यावर ही कुऱ्हाड पडली होती तेवढेच लोक घ्यायचे आणि त्याच लोकांबरोबर फोटो निघाला पाहिजे, तो फोटो हा प्रदेशला गेला पाहिजे की ह्या लोकांबरोबर आम्ही हा कार्यक्रम घेतला, म्हणून आयडेंटिफाय करून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि वर्षातनं निश्चित आपण एक दिवस भेटलं पाहिजे, याविषयी आपण चर्चा केली पाहिजे, काही जुने अनुभव सांगण्यासाठी देखील आपण कधी कधी बसलं पाहिजे आणि काही आपलं मार्गदर्शन देखील मला घ्यायचं आहे. असंख्य गोष्टीत आपल्याला आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सुधारणा करायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्यकाळात तुमच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने करायच्या. त्यामुळे आज हा सगळा कार्यक्रम घेत असताना मला मनापासून आनंद आहे की तुम्हाला भेटण्याची संधी ही मला मिळाली. मी आपल्याला Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून खुल्या मनाने आणि अंतर्मनातून सांगतो की आपली कसलीही अडचण असेल तर आपण आपली अडचण आमच्यापर्यंत पोचवा. काहीही मी जे काही करू शकतोय ते सगळं मी आपल्यासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी निश्चित करायचा प्रयत्न करीन. आपण चांगल्या विचारानं भावी पिढीला घडवण्याच्या बाबतीमध्ये जे काही करू शकतो ते सगळं करण्याच्या बाबतीमधलं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया. एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगायचंय. आज खरं तर कार्यक्रम आपला लवकर ठरला होता, पण एक भूमिपूजन समारंभ होता आणि त्यानंतर वारीचं प्रस्थान किल्ले मच्छिंद्रगडाच्या तिथून होतं आणि मी मागं पंढरपूरचा अध्यक्ष राहिलेलो असल्यामुळे मला सगळ्यांनी खेटलं आणि बसवलं त्या ट्रॉलीवर आणि म्हटले की रिंगण चालू होईपर्यंत तुम्ही जायचं नाही. त्यामुळे मला तिथं थोडं वेळ झाला, त्यामुळे आपली माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.